Hi, welcome back to our YouTube channel. आणि तुम्ही म्हणत असाल तर ही कुठे आलेली आहे? मी आलेली आहे मच्छी घेण्यासाठी आणि दुपारचे वाजलेले आहेत वन थर्टी. अवनीला जे शाळेतून सोडून आली आणि नंतर विचार केला चल मच्छी घ्यायला जाऊयात, कारण दारावरती तर कोणी मच्छीवाला आला नाहीये. त्याच्यामुळे मग आम्ही आता इकडे इंदिरानगरमध्ये मच्छी घ्यायला आलेलो आहोत. मी आणि अक्षय दोघं सुद्धा आहोत. त्याला म्हटलं चल माझ्यासोबत, स्वतः मी इकडे आलेलो आहोत. आणि बघा इकडे खूप मोठी मोठी मच्छी असतात आणि एकदम फ्रेश असतात. प्राइस हाय असते त्याची, पण मच्छी खूप सुंदर असते आणि टेस्टी सुद्धा असते. आणि हे बघा हे किती मोठे सुरमई आहेत आणि आम्ही सुद्धा घेतली आहे मच्छी. तुम्हाला पुढे कळेलच व्हिडिओमध्ये मी कोणती मच्छी घेतलेली आहे.
बोंबील कैसा? बोंबील कैसे? बोंबील सौ रुपया किलो.
कैसा कशी काटतोय?
कैसा खड़ा पीस करोगे या कैसा करोगे?
आता हा हलवा मी आणलेला आहे, साडेतीनशे रुपयाला पडला हा हलवा. आणि तुकड्या बघा किती मोठ्या मोठ्या पडल्यात त्याच्या. आता आम्ही दोघंच आहे, त्याच्यामुळे आता काय जास्त करणार नाहीये. संध्याकाळी अवनीला ठेवावं लागेल. आणि त्यांनी बोंबील, त्याला बोलले जरा बोंबील टाक, म्हणून त्यांनी वरती दोन बोंबील टाकले. आता पहिले धुते ह्या मच्छीला. आता इकडे मी मच्छी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, एकदम स्वच्छ धुतलेली आहे मी ती, कारण मी तीन चार वेळा तरी धुते, त्याशिवाय मला सॅटिस्फॅक्शन भेटत नाही. त्याच्यानंतर मी इथे आलं लसणाची पेस्ट माझ्या घरीच अवेलेबल होती, म्हणजे मी करणार होती पण माझ्याकडे आलं थोडंसंच होतं आणि ते मला वाटणात टाकायचं होतं, म्हणून मग मी घरामध्ये जे होतं पेस्ट तीच आता त्याच्यामध्ये थोडी थोडी होती सगळ्यामध्ये ते टाकली आणि आता मिक्स केलेली आहे पूर्ण प्रॉपर. आणि मग नंतर आता मी इथे वाटण वाटत होती. प्रत्येकाच्या वाटणाची पद्धत वेगळी असू शकते मे बी, कारण आम्ही कोकणी आहोत, मालवणी लोकांची वेगळी असते, सातारकडच्या लोकांची वेगळी असते. आणि आमच्याकडे आलं, लसूण, कोथिंबीर, टोमॅटो, थोडासा कांदा घेते मी आणि खोबरं. ह्याच्या आता इकडे माझं वाटण वगैरे वाटून झालेलं आहे आणि आता मी आता इथे कालवणाला फोडणी देते. वाटणामध्येच ऑलरेडी मी सगळं घेतलं होतं, त्याच्यामुळे काय कांदा वगैरे मी जास्त काही टाकलं नाही. परत त्याच्यामध्ये तेल टाकलं, तेलामध्ये डायरेक्टली जे वाटण वाटलं होतं ते डायरेक्टली त्याच्यामध्ये टाकलं आणि फ्राय केलं व्यवस्थित. ते वाटण एकदम प्रॉपर असं फ्राय केलं. त्याच्यानंतर मग मी त्याच्यामध्येच मिक्सरच्या भांड्यामध्येच पाणी घेतलं आणि पूर्ण पाणी टाकलं त्याच्यामध्ये आणि मग सगळे मसाले टाकले, जसं की हळद टाकली, धना पावडर टाकली, मिरची पावडर टाकली, मीठ आणि मसाला, असं हे सर्व जिन्नस त्याच्यामध्ये मिक्स केलं. आणि बाकीचं तर आलं लसूणचे पे हे तर ऑलरेडी त्या वाटणामध्ये होते, त्याच्यामुळे ते परत वेगळं करायची गरज नव्हती. आणि मग हे सगळं टाकल्याच्या नंतर मी ते प्रॉपर मिक्स केलं आणि मग जे हे वाटणा वाटणाच्या भांड्यामध्ये जे पाणी काढ काढलेलं होतं ते मी त्याच्यामध्ये मिक्स केलं आणि प्रॉपर असं मॅश केलं त्याला व्यवस्थित. आणि त्याच्यानंतरच मग मी ते जे मच्छी आहे ती त्याच्यामध्ये नंतर टाकली होती आणि खूप छान होते. प्रत्येकाची पद्धत वेगळी असू शकते. मला मी असं करते. आता कोणी म्हणत असेल की काय प्रत्येक जण सेम करतात, पण असं नसतं. काय कायांचं वेगळं असतं. काय काय कांदा टॅमॅटो वगैरे पण त्याची पण फोडणी देतात अगोदर, म्हणजे जेव्हा वाटणं टाकायच्या अगोदरचीच गोष्ट सांगते मी, असं पण असू शकतं मे बी. आणि मग मी एका साईडला ठेवून दिलं कालवण आणि मग दुसऱ्या साईडला मच्छी फ्राय करायला घेतली. तर मच्छी फ्राय करण्यासाठी विचार केला मी रवा आणि रवा आणि तांदळाचं पीठ घे घेते करून, म्हणून मी रवा काढला तिकडनं आणि मग रवा थोडासा साफ केला. म्हणजे चांगलाच होता रवा, पण म्हटलं कधी कधी थोडंसं काही ना काहीतरी त्याच्यामध्ये थोडंसं हे पडतं, त्याच्यामुळे मी म्हटलं थोडंसं बघून घेते व्यवस्थित आहे का रवा. मग मी ते सगळं चेक केलं आणि मग तांदळाचं पीठ काढलं खालून आणि मग त्याच्यामध्ये बाकीचं सगळे जिन्नस हे मिक्स केले, हळद मीठ मसाला वगैरे ते सगळं मिक्स केलं आणि प्रॉपर त्याला मॅश केलं असं पूर्ण व्यवस्थित मिक्स मिक्स करून. आणि मग त्याच्यामध्ये ती मच्छी मी आता फ्राय करणार आहे पुढे. मिक्स करून झाल्याच्या नंतर आता मग मी मच्छी घेतली आहे. मच्छीला त्याला सगळं लावलेलं आहे पूर्ण प्रॉपर मॅग्नेट केलेलं ते सगळं. आणि बघा दाखवते तुम्हाला किती छान दिसतंय ते. आणि प्रत्येक म्हणजे मच्छी म्हटलं की आम्हाला खूप खूप आवडतं आणि नॉनव्हेजच जास्त फेवरेट आहे आमचं खास करून. आणि अवनीला आता हे आता ती नाही येते, आता स्कूलला गेलेली आहे. ती जर आता इथे असती ना तर दोन ते तीन तुकड्या ती सहज खाते. म्हणजे एक तुकडं तर तिला कंपल्सरी नुसती खायला लागते. एक ती चपाती बरोबर खाते, तर चपाती खाल्ली किंवा भाकरी असेल त्याच्यासोबत खाते, आणि एक तिला भाताबरोबर वगैरे अशी लागते. अशा तीन दोन ते तीन ते तिला कंपल्सरी लागतातच लागतात. आणि इकडे बघा माझं सगळं शिजतंय. आणि मी तुम्हाला अंड अंड कशासाठी, तर अंड माझं फेवरेट आहे. मला मच्छीचं मटणाचं जे माझं की मला उकडलेलं अंड हे कंपल्सरी लागतं. आणि माझी मच्छी तिकडे फ्राय झालेली आहे, तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी फ्राय झालेली होती माझी मच्छी. आणि हे माझं जेवणाचं ताट आहे, मी बसली होती पहिले जेवायला, नंतर अक्षय आला होता जेवणासाठी.
अगं चटक चालले तू इथं? अगं अगं घरात कुठे घुसते? अगं काय चाललंय काय तुझं? अगं मी तुझ्याशी बोलते काय तुझ्या शॉपिंगच्या बॅगाशी बोलते?
मस्त झालं एकदम.
अगं ए, अगं घरात कुठे घुसते? अगं थांब. अगं.
जेवण वगैरे माझं झालं. अक्षय पण आला होता जेवायला, त्याला पण जेवण वगैरे वाढलं मी, तो पण जेवून गेला लगेच, कारण सलूनमध्ये त्याला क्लायंट होते त्याच्यामुळे तो लगेच गेला. आणि त्याच्यानंतर मग मी लगेच पटापट सगळं आवरायला घेतलं किचन, कारण मच्छीमुळे ओटा पूर्ण घाण झाला होता, म्हणून म्हटलं चल धुवून टाकते ओटा पूर्ण, कारण मच्छीचा वास पण मारतो जर समजा आपण काय क्लीन व्यवस्थित केलं नाही तर.
म्हणून म्हटलं सगळं, नाही तर मी ऑलमोस्ट फक्त पुसते, पण मच्छीचं किंवा मटणाचं कधीही जेवण असेल तर मग मला असा धुवावा लागतो कंपल्सरी. आणि गुरुवारचं पण मी शुक्र गुरु बुधवार बुधवार जेव्हा असतो तेव्हा पण असं मी प्रॉपर हे किचन साफ करत असते, कारण दुसऱ्या दिवशी गुरुवार असतो आणि बुधवारी कधी मच्छी असते किंवा मटण काही वॉटेवर जे असतं त्याच्यामुळे. त्याच्यानंतर भांडी पण घासून घेतली, कारण मला नंतर अवनीला सुद्धा आणायला जायचं होतं. आणि हे सगळं करेपर्यंत मला चार वाज तीन पन्नास झालेच होते आणि नंतर मग चार वा चार वाजले मला सगळं ते कचरा बिचरा सगळं काढणे काढेपर्यंत. आणि साडेपाच वाजता लगेच मला अवनीला आणायला जायचं होतं, कारण आज माझी टर्न होती आणायची आणि अक्षयला काम होतं त्याच्यामुळे तो जाऊ शकत नव्हता. आणि मग मी सगळं हॉलमध्ये मग आली, मग हॉलमध्ये थोडासा पसारा होता तो सगळा क्लीन केला. अवनी जाते तेव्हा सगळा पसारा टाकून जाते, मग सगळं मला नंतर आवरावं लागतं. आज तर मला म्हणजे थोडासा पण असं म्हणजे झोपायला पण वेळ नाही भेटला, कारण मला दुसरी व्हिडिओ आहे ती पण एडिट करायची होती त्याच्यामुळे. आणि मला कमरेचा खूप प्रॉब्लेम आहे आणि म्हणून मला ना असं बसून व्यवस्थित असं कचरा व्यवस्थित काढता येत नाही. मग मी ही अशी तुटली आहे झाडू तरी पण मी हीच यूज करते.
फायनली आता माझं दुपारचं जेवण, भांडी, ओटा, कचरा, लादी हे सर्व झालेलं आहे. ॲक्च्युली लेट झालं कारण मच्छीच नव्हती घेतलेली, त्याच्यामुळे लेट झालं मच्छी आणायला गेलेलो. नाहीतर मग माझं होतं अडीच वाजेपर्यंत सर्व काम होतं. त्याच्यानंतर मी आराम करते आणि आता लाईटसुद्धा गेलेली आहे. आणि हा माझा रुटीन ब्लॉग होता छोटासा, जो तुमच्यापर्यंत शेअर केला. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तुम्हाला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, हे तर मी नेहमी बोलतेच. आणि व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. अजूनही आमचे व्ह्यूज खूप कमी आहेत आणि वॉच टाईम पण खूप कमी आहे. सबस्क्रायबर वाढत आहेत बट मेन वॉच टाईम आहे तो अजून झालेला नाही आहे. सो प्लीज व्हिडिओ तुम्ही नक्की कंटिन्यू बघा, ऐका, तुम्हाला आवडते का बघा. आत्ता मी काल एक व्हिडिओ पोस्ट केले, ती सगळं अवनीनीच केलेलं आहे व्हिडिओ शूट वगैरे, बोलली वगैरे. ती पण शिकते, तिला पण येतं, असं नाही की फक्त ती मोबाईलमध्येच असते. अभ्यास करून, शाळा करून, डान्स क्लास करून ह्या सर्व गोष्टी आम्ही करतो. आणि जर तुम्हाला हा आवडत असेल तर खरंच एक लाईक नक्की तुम्ही करू शकता. लाईक करायला कोणतेही पैसे लागत नाही किंवा काहीही काय म्हणतात त्याला, कष्ट लागत नाही. जर आवडत असेल तर करा, असं काही जबरदस्ती नाही आहे. आता खूप दमली आहे, पूर्ण घाम घाम आला आता. अवनीला सोडायला सुद्धा मीच गेली होती, कारण तेव्हाच अक्षय नेमका क्लायंट होते, त्याच्यामुळे मलाच जावं लागलं. आता आणायला पण कदाचित मीच जाणार आहे, कारण का सलूनमधली जी मुलगी आहे मेघना, ती आज हाफ डेनी जाणार आहे. सो त्याच्यामुळे मलाच जावं लागणार आहे आणायला सुद्धा. तर थोडासा आता आराम करते, ब्लॉग एडिट करते. एडिटिंगला पण खूप टाईम जातो, तुम्हाला वाटत असेल खूप इझी आहे, सॉरी खूप इझी आहे, बट नाही, इझी नाही आहे. मला दोन अडीच तास तरी एडिटिंगला लागतात, थंबनेल बनवावं लागतं. तुम्हाला एडिटिंग काय एवढं सोपं आहे, करून बघा म्हणजे तुम्हाला समजेल. आणि आता मी हा ब्लॉग इथेच एंड करते. भेटूया आता आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.